नमस्कार, माझं नाव तृप्ती राहुल ओडगुले. मी राहू टीममधून काम करते. MI lifestyle या मार्केटिंग कंपनीचं मी काम करत असते. या कंपनीची आपली जबरदस्त असा रिझल्ट टाकळी इथे आलेला आहे. त्यांना खूप दिवसांपासून किडनी स्टोनचा त्रास होता. त्यासाठी त्यांना मी युरिफ्लश लिक्विड, युरिफ्लश टॅबलेट आणि डेली डिटॉक्स असं कॉम्बिनेशन मी त्यांना दिलं होतं आणि याचा रिझल्ट आपल्या पुढे आहे. त्यांचे 4 स्टोन 25व्या दिवशी पडलेले आहेत. आता त्यांचा अनुभव ते त्यांच्या मुखाने सांगतील.
नमस्कार, मी रोहिदास राजाराम ओडगुले, राहणार टाकळी भीमा. तर हा किडनी स्टोनचा मला लई दिवसापासून त्रास होता, पण त्याच्यावर काही इलाजच होत नव्हता. मी जवळजवळ 1.5 महिना डॉक्टरकडे जायचो, एक इंजेक्शन घ्यायचं, इंजेक्शन घेतल्यानंतर एक एक दीड दिवस राहायचं, परत चालू व्हायचं. मग आता काय करायचं? तर मला असं कळलं की ह्या कंपनीचं औषध हे आमच्या मॅडमकडं भेटते, म्हणून मी तिथं गेलो. तिथं पेल्यानंतर मला त्याच दिवशी जर थोडा जाणवलं की फरक पडतो आहे म्हणून. ते 25 दिवस घेतल्यानंतर या औषधाचा मला रिझल्ट आला की यांनी या औषधाच्या 4 कडपडे या औषधामुळे,
एक हरवला
आणि एक त्याच्यात पहिल्यांदा पडला, तिथं काय सापडलाच नाही, ते हरवला. पण 5 पडलेले आहे टोटल, पण 4 दाखवाय आहेत आता माझ्या. हा रिझल्ट या कंपनीने चांगला.